रत्नागिरीतील चिरेखाणीवर अवैधरित्या राहणाऱ्या 13 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रत्नागिरी दहशतवाद विरोधी शाखेने ही मोठी कारवाई केली आहे. रत्नागिरी तालुक्यातील नाखरे कालकोरवांडी येथे ही कारवाई करण्यात आली. या परिसरात बांगलादेशी राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हे सर्व बांगलादेशी आसिफ सावकार यांच्या नाखरे कालरकोंडवाडी येथील चिरेखाणीवर जून 2024 पासून राहत होते. 13 बांगलादेशी गेल्या काही महिन्यांपासून रत्नागिरीमध्ये काम करत आहेत. हे सर्वजण वैध कागदपत्रांशिवाय, बांगलादेश सीमेवरील मुलकी अधिकाऱ्याच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीने भारतात आले आहेत. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. या सर्व बांगलादेशींची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम, पोलीस अंमलदार उदय चांदणे, महेश गुरव, रत्नकांत शिंदे, विजय कदम यांनी ही कामगिरी केली आहे.